करंटमध्ये फार मोठे अपडेट आलेले आहे. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला आहे. होय, राज्यसभेचे चेअरमन म्हणजेच भारताचे व्हाईस प्रेसिडेंट यांनी राजीनामा दिलाय. आता असा राजीनामा मिड टर्ममध्ये राजीनामा देणारे ते पहिले व्हाईस प्रेसिडेंट आहेत का? तर नाही आहे. पण हे कारण जे आहे ते मात्र एकमात्र आहेत. याच्या आधीचे जे व्हाईस प्रेसिडेंट होते त्यांना कुठेतरी प्रेसिडेंट पदाची निवडणूक लढवायची होती, त्यासाठी त्यांनी राजीनामे दिले. मात्र जगदीप धनखड यांनी पहिल्यांदाच, म्हणजे त्यांची अजून 2 वर्षाची सुद्धा टर्म राहिली होती, सो त्यांनी लवकरच राजीनामा दिला आहे. बरं, यानंतर काय होईल? एक हाऊस असतं लोकसभा, दुसरं असतं राज्यसभा. राज्यसभेमध्ये स्टेटचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात, त्यामुळे राज्यसभेचे ती प्रतिनिधित्व करत होते. आता मात्र सध्यापुरतं 6 महिन्यांसाठी डेप्युटी चेअरमन राज्यसभेचे ते कारभार बघतील. 6 महिन्यांमध्ये री इलेक्शन होतील. हे इलेक्शन जे आपण जाऊन वोट करतो तसे नसतील, ते इनडायरेक्ट प्रकारचे इलेक्शन असतात. सो त्यानंतर पुढचे व्हाईस प्रेसिडेंट निवडले जातील. याच्यात आता पूर्वी बीजेपीला लोकसभेमध्ये फुल मेजॉरिटी होती, त्यामुळे कुठेतरी त्यांचे जे साथीचे पक्ष आहेत ते आता प्रेशर बिल्ड करायला सुरू करतील. त्यामुळे ही प्रोसेस होईल. थोडेसे बीजेपी साईडच्या बाजूने असलेलेच व्हाईस प्रेसिडेंट, पण तरीसुद्धा जे बीजेपीच्या सोबतचे पक्ष असतील ते जास्तीत जास्त न्यूट्रल व्हाईस प्रेसिडेंट सांगतील ट्राय करायला. ह्या प्रेसिडेंट जे जगदीप धनखड होते, अतिशय उत्तम त्यांचं काम होतं. सो जरी हेल्थ कन्सर्नमुळे आत्ता त्यांना राजीनामा द्यावा लागला असला तरीसुद्धा मला वाटतं कुठेतरी त्यांची टर्म ही फार चांगली होती आणि एक चांगला व्हाईस प्रेसिडेंट कशा प्रकारे काम करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं.